पाट पाट दूध दूध पाट.
काय? पाठ दुखते तुझी? कस काय ग?
दूध आता.
दुखते मग त्याच्यानं शेक ना पाठ. असं पा पाठीखाली घेऊन झोप ना. पाठीवर ठेवायचं ते, पोटावर नाही. हं, तू झोप, मी तुझी पाठ झोप शेकते. अशी उलटी झोप तू. हां, झोप अशी खाली. असं असं झोपायचं असं. हां, असं. पाठ दुखते ना तुझी? हं? हं, बरं वाटतंय का? हां, इकडे बघ ना, बरं वाटतंय? राहिली का पाठ? राहिली पाठ दुखायची? नाही, अजून शेकू. हं, बरं बरं. हे असं टाकते मी ह्याच्यावर, झोप हा तू, मग पाठ दुखत नाही. हां, झोप इथं असं ह्याच्यावर. असं असं कर, असं झोप असं. हां, झोपली का?